City News, वसा जनसेवेचा.
बीड शहराला हादरवून सोडणारी एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. शहरातील प्रसिद्ध कंकालेश्वर मंदिराच्या मागील बाजूस सर्वे नंबर 90 मध्ये असलेले जागरूक देवस्थान श्री लक्ष्मी आई मंदिरात पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास समाजकंटकांनी मंदिराची व मूर्तीची तोडफोड करण्याचा घृणास्पद प्रयत्न केला. या पवित्र स्थळाला गेल्या काही काळात वारंवार लक्ष्य केले जात आहे. यापूर्वी अशा प्रकारची विटंबना 2 ते 3 वेळा घडली असून वारंवार तक्रारी दाखल करूनही हा प्रकार थांबत नसल्याने आता समस्त हिंदू धर्मियांमध्ये तीव्र संतापाचे आणि असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. लक्ष्मी आई देवस्थानात दरवर्षी मोठ्या प्रमाणात जत्रा भरते आणि दररोज सकाळी भक्त दर्शनासाठी येतात. आज सकाळी नितीन रमेश कांबळे हे दर्शनासाठी जात असताना त्यांना हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अज्ञात समाजकंटकांनी दगडांचा वापर करून देवीच्या मूर्तीची जाणीवपूर्वक तोडफोड करण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले. या हल्ल्यात देवीच्या मूर्तीचे तसेच मंदिराचेही मोठे नुकसान झाले आहे. या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्या गेल्या आहेत. बीड शहरातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ वारंवार लक्ष्य होत असतानाही यावर कायमस्वरूपी उपाययोजना न केल्याबद्दल प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तत्काळ मंदिराच्या ठिकाणी पंचनामा करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. या दरम्यान समाजाने आणि विविध संघटनांनी या घटनेचा जाहीर निषेध केला. सकल हिंदू सेनेसह विविध हिंदू संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करत आरोपीला तत्काळ पकडून कठोर कारवाई करून शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. समाजाच्या भावना दुखावल्याची घटना असल्याने सर्व समाज एकत्र आला. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यांनी पोलीस प्रशासनाला आरोपीला ताबडतोब अटक करून शिक्षा द्यावी असे आदेश दिले. यावेळी संतोष अण्णा पाबळे, पिंटू भाऊ पवार, राणा चव्हाण, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख मामा जाधव, दत्ता गुणवंत, सुनील कांबळे, रणजित घेणे, पुजारी योगीराज कांबळे तसेच इतर समाज बांधव व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांनी तातडीने तक्रार नोंदवून घेतली असून अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. मात्र अद्याप कोणत्याही आरोपीला पकडण्यात यश आलेले नाही आणि पुढील कारवाई अजूनही सुरूच आहे. भाविकांच्या तीव्र भावना लक्षात घेता प्रशासनाने या गंभीर प्रकरणात तत्काळ आणि कठोर पावले उचलणे अपेक्षित आहे. या घटनेमुळे बीड शहरात तणावाचे वातावरण असून पोलीस प्रशासन या वारंवार घडणाऱ्या प्रकारांना कसा आळा घालते आणि आरोपींवर कठोर कारवाई कधी करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.